पिंपरखेड जांबूत मागच्या आठवड्यामध्ये जिथं मुलीला पळून नेलं ना, बिबट्याने खाल्लं, हल्ला केला शेतात, तसं आज एका महिलेला सकाळी सहा वाजता इथून नेलेलं आहे. तर आता ग्रामस्थांनी असा निर्णय घेतलाय, जोपर्यंत जिल्हाधिकारी इथं येत नाही तोपर्यंत ती बॉडी आम्ही हलून देणार नाही, कारण या गावातली ही सातवी डेड झालेली आहे, डेथ झालेली आहे बिबट्यामुळे. त्यामुळं तुम्हाला आता इथं या ठिकाणी भेट द्यावं लागेल. इथं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये बिबट्यांची दहशत आहे. चार बिबटे पकडलेत, पण अजून पण मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर तुम्हाला इथं भेट द्यायला यावं लागेल.
काय काय काय
ठीक आहे. हा, कलेक्टर साहेब, कलेक्टर येतो मग. आपण एकमताने काहीतरी निर्णय आपण आता घेऊ सगळ्यांनी. तुमचं सगळ्यांचं जे काय म्हणणं असेल ना, तुमचं ऐका ना, तुमचं सगळ्यांचं जे काय म्हणणं असेल ना त्याप्रमाणे आपण निर्णय घेऊ. मी त्या दिवशी म्हटलो होतो की पुण्याला आणि मुंबईला मिटिंगा घेऊन काय उपयोग नाही. आता आजी जाऊ नये ती गेलेली आहेत, काल परवा घटना एक घडलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये कलेक्टर, त्या खात्याचा मंत्री यांनी इथं येऊन लोकांचे हे केल्याशिवाय आपण काही करू नये असं मला वाटतं.
अहो, त्या आजीजवळ बारीक लेकरू होत.
अहो ऐका, अहो ऐका तर खरं आपल्या, हे बघा, ऐका नाही का, आपल्याला काहीतरी निर्णय घेतला पाहिजे.
काय केलं असतं? काय झालं किंवा अडचण होती तिथं काय नव्हतं, मोकळ्या याच्यात झाले.
हा प्रश्न कायमचा जर सोडवायचा असेल तर ज्यांच्या हातात कायद्याची अंमलबजावणी करण्याचं काम आहे, याची मीटिंग कुठं होती? कलेक्टरकडे होती. कलेक्टर आजपर्यंत ह्या भागात ही पंचावन्न मयत आहे ना, आपल्या परिसरातली जवळपास ही दहावी घटना या दोन गावातली. कधी जिल्हाधिकाऱ्यांनी, त्या खात्याच्या मंत्र्यांनी, त्या खात्याचा सचिव राज्याचा आला इथं पाहिला? साडे सोळा हजार जनावर गेल्यात पाच वर्षात. साडे सोळा हजार जनावर, चौपन्न पंचावन्न माणसं मयत झालेत आणि बेचाळीस लोक ही जखमी त्या ठिकाणी झालेत. तर मला असं वाटतं की आपण सर्वांनी जोपर्यंत कलेक्टर, या खात्याचा सचिव वन विभागाचा आणि वन खात्याचे मंत्री इथं येत नाही तोपर्यंत आपण काही करू नये असं मला वाटतं. असं हा, पण शेवटी बघा, ऐका ऐका, उद्या कुणी येईल, एखादा अधिकारी येईल, आम्ही असं करतो, तुम्ही काय करणार? पंचनामे करणार, पीएम करणार, चेक चेक घेऊन येणार, पण पैशाने हे बघा,
साहेबांनी सांगितले ठाम राहा.
तर आपण आपण काय करू, याला इथं एक सावली करू, चार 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 सहा लाकडा आणा, वर हे टाकू, सावली टाकू, आणि जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आता मी सकाळी त्या मॅडमला एक कळवलेलं आहे, खासदाराला एक कळवतो, आता कलेक्टरला पण त्या ठिकाणी कळवतो, वन मंत्र्यांना कळवतो, त्यांना मी लावतो.
मुख्यमंत्री पण
भाजीवाला लावते का तो मंडप नाही का तो
हे बघा.